नमस्कार, आपण पाहत आहात जोगेश्वरी न्यूज. माननीय लता विष्णू धायरकर माजी नगरसेविका, आयोजक किशोरभाऊ धायरकर व प्रांजली किशोर धायरकर यांच्या वतीने भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 21 कोरेगाव पार्क घोरपडी मुंढवा आयोजित हा खेळ रंगला पैठणीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन दळवी नगर नंदा सोसायटी BT Kawade road Ghorpadi येथे आनंदात व उत्साहात पार पडला.
म्युझिक स्टॉप. सहा वहिनी साहेबांनी एकत्र, सहा सहा.
यावेळी या भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्या होत्या. या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे निवेदक व सादरकर्ते किरण दत्तात्रय शितोळे भाऊजी यांनी केले. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त साप्ताहिक नवरात्र महोत्सव 2022 होम मिनिस्टरचे विजेते या भागातील प्रथम क्रमांक कांता श्यामधन राजपूत यांनी मिक्सर व मानाची पैठणी पटकावली. तसेच द्वितीय क्रमांक रुपाली राहुल दळवी यांनी इलेक्ट्रिक शेगडी पटकावली व तृतीय क्रमांक रुपाली अमर गिरमकर यांनी इस्त्री पटकावली. यावेळी लकी ड्रॉ काढण्यात आला. यामध्ये तनुजा रमेश गवारी यांनी बाजी मारली. त्यांनी सोन्याची नथ व मानाची पैठणी पटकावली. उत्सव नवरात्रीचा सण महिलांचा हा उद्देश समोर ठेवून या होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
समोर समोर.
हा जो कार्यक्रम नवरात्रीनिमित्त या प्रभागामध्ये या मंडळींनी आयोजित केला आहे, पहिल्यांदा त्यांचं मी आभार मानते. त्यानंतर आत्ता हे जे उपस्थित आहेत मान्यवर मंडळी आणि यांचे मी आभार मानते. त्यानंतर हा जो नवरात्रीचा कार्यक्रम सर्वात जास्त नारी शक्ती ही जे आहे ती स्त्री वर्गात असते आणि तिचं कौतुक ह्या प्रभागातील लोकांनी केलं, त्याबद्दल धन्यवाद.
प्रयागा हुगे. या प्रभागामध्ये मी पत्रकार म्हणून काम करत असते आणि मी पाहत असते महिलांचं कशी धावपळ असते आणि या सगळ्या धावपळीमधनं तुम्ही खरं तर आज आलात, हा कार्यक्रम खेळलात. मला पहिल्यांदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे की रोजच्या स्वयंपाकाचा संध्याकाळचा वेळ असून इतक्या बिझी शेड्यूलमधनं तुम्ही आलात.
त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. आणि त्यानंतर मी किशोर भाऊ आणि लता काकू यांचे आभार मानते की त्यांनी तुमच्यासाठी हा एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचसोबत मी प्रांजलताईंचेही आभार मानते की ह्या कार्यक्रमाचं नियोजन आणि हे सगळं पाहिलं, या सगळ्यामध्ये यांचे कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी खूप सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे आणि असेच कार्यक्रम यांनी आपल्या प्रभागामध्ये घ्यावे आणि महिलांना जास्तीत जास्त संधी द्यावी. त्यामुळे महिलांनाही त्यांचे कलागुण दाखवण्याची संधी मिळते. आणि या सगळ्यामध्ये <laughs> ते असं म्हणतात की यांना दर 6 महिन्याला असा कार्यक्रम होणार. मी विनंती करते यांच्याकडे की सगळ्या महिलांसाठी जास्तीत जास्त असे छान कार्यक्रम घ्या, एवढंच मी विनंती करते. धन्यवाद.
7, 6, 5, 4, 3, 2, 1, stop, stop, music stop. हा, सगळ्यांनी वर बघा, सगळ्यांनी वर बघा.